बोरावल खुर्द या गावातील शेतकऱ्यांच्या शेतशिवारातील मोठ्या प्रमाणावर केबल वायर, विविध इलेक्ट्रिकल साहित्य चोरीला गेले आहे. या संदर्भातील तक्रार yawal पोलीस ठाण्यात दिनांक बारा april शनिवार रोजी रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटाला शेतकऱ्यांनी दिली आहे. बोरावल खुर्द या गावाच्या शेतशिवारात संजय गोकुळ पाटील, ईश्वरलाल वामन पाटील, मधुकर सुपडू पाटील व बेबीबाई अशोक बारी यांचे शेत आहे. या शेतातून अज्ञात चोरट्याने केबल वायर, स्टार्टरचे साहित्य व विविध इलेक्ट्रिकल शेती उपयोगी साहित्य चोरी केले आहे. सदर शेतातून सातत्याने शेतकऱ्यांचे साहित्य चोरीला जात असल्याने शेतकरी पुरता हवालदिल झाला आहे. तेव्हा बोरावल खुर्द या भागातील या शेतकऱ्यांनी yawal पोलीस ठाणे गाठले आणि yawal पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीची त्यांनी तक्रार नोंदवली आहे. शेतशिवारात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे साहित्य असते आणि ते जर अशा पद्धतीने चोरीला जात असेल तर शेतकऱ्यांनी जगावं कसं, असा प्रश्न शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. तर पोलिसांनी रात्रीच्या वेळी शेतशिवारातील गस्त वाढवावी अशी देखील मागणी शेतकरी संजय पाटील, ईश्वरलाल पाटील, मधुकर पाटील यांच्या वतीने करण्यात आली आहे.